जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सह्यगिरी GK centre या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, साहेब आदिवासी विद्यार्थ्यांवरच अन्याय का? मग ती सुप्रीम कोर्टमध्ये रखडलेली PESA Bharti असेल, सुप्रीम कोर्टाने आदेश देऊनही रखडलेली 12,500 पदांची विशेष आदिवासी भरती असेल, त्यानंतर हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठामध्ये अप्रोड संघटनेने चालवलेली 80,000 पदांची जी रखडलेली पदभरती आहे, ही 80,000ची पदभरती असेल. या सर्व गोष्टींकडे मायबाप सरकार जाणून बुजून का कानाडोळा करत आहे, याचा सखोल आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही पेसा क्षेत्रातील मुलांनी 1 ऑगस्टपासून महिनाभर बेमुदत उपोषण केल्यानंतर, आंदोलने केल्यानंतर तुम्ही 29 ऑगस्टला महिनाभराने बैठक घेता. याच्या आधी तुम्ही आंदोलन चालू असताना नाशिकमध्ये सभा देखील घेतली, परंतु आंदोलकांची कोणतीही प्रकारची दखल घेतली नाही आणि या बैठकीमध्ये तुम्ही खोटी आश्वासने देता, कारण तुम्ही 15 सप्टेंबरपर्यंत पदभरती पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या हालचाली शासन दरबारी करण्यात आलेल्या नाहीत. सुप्रीम कोर्टमध्ये PESA Bharti हेअरिंगला 13 ऑक्टोबरला एक वर्ष कंप्लीट होईल, कारण लास्ट हेअरिंग ही 13 ऑक्टोबर 2023ला झालेली होती. त्यानंतर आता एक वर्ष कंप्लीट होईल. सुप्रीम कोर्टमध्ये पेसा भरतीविषयी एक पण हेअरिंग झालेली नाही आणि तेव्हापासून पेसा भरतीचं घोंगडं हे सुप्रीम कोर्टामध्ये भिजत पडलेलं आहे. त्यानंतर 29 ऑगस्टला सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी बैठक झाल्यानंतर 30 ऑगस्ट 2023 रोजी एक पत्रक काढून माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेमध्ये इंटरलॉक्युटरी ॲप्लिकेशन म्हणजेच विनंती अर्ज सुप्रीम कोर्टाला करण्यात आलेली आहे, कारण ही PESA Bharti महत्त्वाची असल्याने तातडीने सुनावणी होण्यासाठी, कारण महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यांमधील 17 संवर्गातील पदे रिक्त असल्यामुळे या पेसा क्षेत्रामध्ये लसीकरण असेल, माता आरोग्य असेल, बालकांचे आरोग्य असेल, कुपोषण असेल, बालमृत्यू प्रमाण असेल, अशा अनेक योजनांची अंमलबजावणी या क्षेत्रामध्ये झालेली नाही आणि अनेक अडचणी येत आहेत. ही बैठक झाल्यानंतर महाराष्ट्र सरकार प्रथमच सुप्रीम कोर्टाला इंटरलॉक्युटरी ॲप्लिकेशनद्वारे सुनावणी घेण्यासाठी विनंती अर्ज करते.
वर्षभर का केले नाही? यातून शासनाची आदिवासी समाजाविषयी असणारी उदासीनता दिसून येते. साहेब, तुम्ही वर्षभर PESA Case हेअरिंगच्या बाबतीत तारीख पे तारीखचा खेळ खेळून आदिवासी मुलांच्या आयुष्याशी खेळत आहात. पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांनी आंदोलन केल्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये एकाच महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाने 5 वेळेस डेट बदलल्या, परंतु हेअरिंग मात्र एकदा पण झाली नाही. हे सरकार तारीख पे तारीख, तारीख पे तारीखचा खेळ खेळून आदिवासी मुलांच्या आयुष्याशी खेळत आहे. कारण पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने त्यांची फिक्स डेट 17 सप्टेंबर दिली. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने सुप्रीम कोर्टाला इंटरलॉक्युटरी ॲप्लिकेशनद्वारे विनंती केल्यानंतर 4 सप्टेंबर सुप्रीम कोर्टाने ही डेट देण्यात आली. परंतु या दिवशी चंद्रचूड साहेबांची तब्येत बरोबर नसल्याने ते सुट्टीवर होते आणि या दिवशी हेअरिंग झाली नाही. त्यानंतर त्यांनी पुढची डेट 12 सप्टेंबर दिली, परंतु या दिवशी विपक्ष पार्टीचे वकील गैरहजर असल्याने या दिवशी देखील सुनावणी झाली नाही. म्हणजे इतका महत्त्वाचा विषय असून विपक्ष पार्टीचे वकील गैरहजर राहतात, हा आदिवासी मुलांवर जाणून बुजून केलेला अन्याय आहे. त्यानंतर 12 सप्टेंबरलाच सुप्रीम कोर्टाने 24 सप्टेंबर ही डेट देण्यात आली, परंतु परत त्यांनी चेंज करून 18 सप्टेंबर दिली आहे. या दिवशी सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येतोय याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यामुळे सरकारने पेसा भरतीमध्ये विशेष लक्ष घालून ही सुनावणी आचारसंहितेच्या आधी कशी होईल याकडे लक्ष द्यावे, नाहीतर येणाऱ्या विधानसभेमध्ये आदिवासी समाज या शासनाला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि सुप्रीम कोर्टामध्ये 12 सप्टेंबरला जी हेअरिंग होणार होती तीसुद्धा केवळ प्रतिपक्षाचे वकील गैरहजर असल्याने झालेली नाही. इतका महत्त्वाची केस असून प्रतिपक्षाचे वकील गैरहजर राहतात, आता याला काय म्हणावे? 4 तारखेला देखील सुप्रीम कोर्टामध्ये केस लिस्ट झालेली होती, परंतु Chief Justice of India Chandrachud साहेबांचा तो जेन्युअन प्रॉब्लेम होता, ते आजारी होते, ते ठीक आहे. परंतु 12 तारखेला देखील जाणून बुजून या प्रतिपक्षाच्या वकिलाने गैरहजर राहावे, इतका सिरियस मॅटर असताना हा आदिवासी समाजावर जाणून बुजून करण्यात आलेला अन्याय नाही तर काय आहे? केंद्र सरकारने 1996मध्ये PESA Act पारित केला, परंतु महाराष्ट्र सरकारने 2014 साली महाराष्ट्रामध्ये अनुसूचित क्षेत्रासाठी PESA Act लागू केला.
तुम्ही इथे बघू शकता, तत्कालीन राज्यपाल विद्यासागर राव यांनी अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या भरती संबंधात जनजाती सल्लागार परिषदेच्या शिफारशीनुसार 29 ऑगस्ट 2019 रोजी अध्यादेश काढून लोकसंख्येच्या प्रमाणात 100%, 50% आणि 25% कोतवाल आणि पोलीस पाटील वगळता आरक्षण दिले. म्हणजे PESA Act 1996नुसार लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 3 टप्प्यामध्ये आरक्षण दिले जाते, 100%, 50% आणि 25%. आणि महाराष्ट्र शासनाने 29 ऑगस्ट 2019च्या अध्यादेशानुसारच भरती काढलेली आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणातच आरक्षण दिलेले आहे. परंतु काही येथील या भागात राहणाऱ्या बिगर आदिवासी संघटनांनी याला विरोध केला आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, 2019ची अधिसूचना धरून जवळपास आतापर्यंत शासनाने 7 वेळेस अधिसूचना काढलेल्या आहेत, परंतु एकदा पण त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी केली नाही. आणि जाणून बुजून या शासनाने आदिवासी समाजाकडे, आदिवासी विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केले आहे. तुम्ही इथे देखील बघू शकता, राज्यातील पेसा क्षेत्रात आदिवासी उमेदवारांची भरती करण्यासाठी वेळोवेळी अधिसूचना काढण्यात आल्यात, परंतु या अधिसूचनांची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. पेसातील आदिवासी उमेदवारांवर अन्याय होऊन नोकरीपासून वंचित राहावे लागत आहे. आतापर्यंत 6 वेळेस अधिसूचना काढल्या शासनाने, परंतु यांचा काही फायदा झालेला नाही, कारण शासनाने कधीही आदिवासींकडे लक्ष दिलेले नाही आणि याची प्रभावी अंमलबजावणी केलेली नाही. आणि आपण जे 24 आमदार निवडून देतो यांनीही कधी शासनावर दबाव टाकला नाही, कारण हे पक्षाशी इमान राखण्यात व्यस्त आहेत. यांना आदिवासी समाज महत्त्वाचा नाही, यांना त्यांचा पक्ष महत्त्वाचा आहे. कारण हे 24 आमदार आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करतच नाही, हे केवळ आदिवासी समाजाचा मतदानासाठी उपयोग करतात. आणि याचं बेस्ट उदाहरण म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये रखडलेली PESA Bharti आणि 12,500 पदांची रखडलेली आदिवासींच्या हक्कांची पदभरती. आजपर्यंत न्यायालयात बहुतांश प्रकरणात प्रलंबित असलेल्या विविध याचिकांच्या प्रकरणी न्यायालयाच्या अधीनस्थ राहून नियुक्त्या आणि पदोन्नती दिलेल्या आहेत, पण पेसा भरतीच्या निमित्ताने शासन प्रथमच न्यायालयाला विनंती करत आहे. साहेब, तुम्ही हा आदिवासी विद्यार्थ्यांना जाणून बुजून अन्याय करत आहात. यापूर्वी कितीतरी वेळेस एखाद्या पदभरतीचा न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे तरी देखील शासनाने नियुक्ती आणि पदोन्नती दिलेल्या आहेत, परंतु सुप्रीम कोर्टाने कुठेही म्हटलेले नाही की पेसा भरतीला स्थगिती द्या किंवा थांबवा. तरी देखील या शासनाने आत्ता जवळपास 1 वर्ष होईल पेसा भरतीला स्थगिती दिली आहे आणि PESA Bharti जाणून बुजून थांबवली आहे. हा आदिवासी समाजावर साहेब तुम्ही किती मोठा अन्याय करत आहात. साहेब, पेसा क्षेत्रामध्ये राहणाऱ्या आदिवासी बांधवांची सुद्धा हीच मागणी आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीनस्थ राहून तुम्ही नियुक्त्या द्या. साहेब, तुम्ही एकीकडे सुप्रीम कोर्टाचे कारण देता आणि पूर्ण PESA Bharti थांबवता आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे सुद्धा तुम्ही पालन करत नाहीत. कारण सुप्रीम कोर्टाने 31/12/2023पर्यंत 12,500 पदांची भरती पूर्ण करायला सांगितली होती. आत्ता जवळपास एक वर्ष पूर्ण होईल. या निर्णयाबाबत शासन कुठेही हालचाली करताना दिसत नाहीत. म्हणजे तुम्ही आदिवासी समाजाच्या हक्कांची गोष्ट येते तेव्हा तुम्ही सुप्रीम कोर्टाचे सुद्धा ऐकत नाहीत. यावरून तुमची आदिवासी समाजाबद्दल असणारी उदासीनता स्पष्ट होते. इथे बघू शकता, 13 ऑगस्ट 2024 रोजी एक पत्र काढले होते. उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी एक पत्रक काढले होते. इथे बघू शकता, 13 ऑगस्ट. 13 ऑगस्टला काढलेल्या या पत्रकाला आत्ता जवळपास एक महिना पूर्ण होईल, तरी देखील शासन कुठेही हालचाली करताना दिसत नाहीत. कारण आता आचारसंहितासुद्धा लागू शकते आणि आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका होतात, निकाल लागतात, पुढचं सरकार येण्यामध्ये त्याच्यामध्ये 5-6 महिने निघून जातात, तरी देखील शासन कुठे हालचाली करताना दिसत नाहीत. म्हणजे जेव्हा जेव्हा आदिवासी समाजाच्या हक्कांची गोष्ट येते तेव्हा हे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करते. तुम्ही हे पत्रक देखील बघू शकता, आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची पदभरती करण्याबाबत अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश, इथं आदेश क्रमांक दिला आहे 1/21/12/2019च्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीची रिक्त झालेली पदे संबंधित विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती मोहीम राखून आयोगाच्या अखत्यारीखालील कारवाई 31/12/2023पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. तरी देखील या शासनाने जाणून बुजून याकडे कानडोळा केला आहे. आणि हे शासन बोगस असलेल्यांना नवीन नवीन GR काढून एक प्रकारे संरक्षण देत आहे आणि मूळ आदिवासी समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे हक्क हिरावून घेत आहे. आणि या 12,500 पदभरतीसाठी 2 शासन निर्णय, एक पत्र, तरीही आदिवासींची पदभरती का रखडली असा सवाल शासनाला Tribal फोरमच्या वतीने करण्यात आलेला आहे. कारण ही भरती 31 डिसेंबर 2023पर्यंत पूर्ण करायची होती, तरी देखील शासनाने कोठे हालचाली केलेल्या नाहीत. परंतु हे सरकार बोगस प्रमाणपत्र देऊन आदिवासींचा जागा बळकावणाऱ्या लोकांना नवीन नवीन GR काढून एक प्रकारे संरक्षण देत आहे.
आणि मूळ आदिवासी समाजावर अन्याय करत आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये राज्यात अनुसूचित जमातीची 80,000हून अधिक शासकीय पदे रिक्त आहेत आणि याविषयी याचिकासुद्धा हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. तर Organisation for Rights of Tribal अफरोट नावाची एक संघटना आहे. या संघटनेने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि ही सर्व रिक्त पदे आदिवासी समाजाच्या हक्काची आहेत आणि याबद्दल आवाज उठवण्याचं काम विधानसभेमध्ये आपण जे निवडून देतो 24 आमदार त्यांचं आहे, परंतु त्यांचं काम एका संघटनेला करावे लागत आहे. आदिवासी समाजाने निवडून दिलेले 24 आमदार आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करतात का, का नुसते पक्षाचे प्रतिनिधित्व करतात हेच कळत नाही. कारण या लोकांना आपल्या समाजापेक्षा त्यांना पक्ष महत्त्वाचा आहे. आणि या 80,000 रिक्त पदांची याचिका जी दाखल करण्यात आलेली आहे याची नागपूर खंडपीठामध्ये 10 सप्टेंबरला सुद्धा सुनावणी झालेली आहे. त्यानंतर 4 आठवड्याचा शासनाला वेळ देण्यात आलेला आहे पुढील सुनावणीसाठी. तुम्ही ते बघू शकता, नागपूर येथील खंडपीठामध्ये 82,000 रिक्त जागेची काल दिनांक 10/9/2024 नागपूर कोर्टातील सुनावणीचे सर्क्युलेशन लागले नसल्यामुळे समोरील सर्क्युलेशननुसार तारीख कळवण्यात येणार आहे. तरी सदर तारखेमध्ये महाराष्ट्र सरकारला त्यांना देण्यात आलेल्या 4 आठवड्याच्या कालावधीचे योग्य उत्तर देऊन शपथपत्रामध्ये सचिवांनी दिल्याप्रमाणे भरती का झाली नाही याचं उत्तर सरकारला द्यायचे असल्यामुळे सरकारच्या पायाखालची जमीन सरकल्याची सदरील कालच्या तारखेमध्ये दिसून आले आहे. यावरून दिसून येते की आदिवासींच्या कितीतरी जागा रिक्त आहेत आणि या न भरल्यामुळे या आदिवासी भागांमध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळते, गरिबी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते आणि मूलभूत पायाभूत सुविधांपासून आदिवासी समाज वंचित राहिलेला आहे. भारताला स्वातंत्र्य होऊन जवळपास 75 वर्ष झालेली आहेत, तरी देखील आदिवासी भागांमध्ये पायाभूत सुविधांचा विकास झालेला नाही. त्यामध्ये रस्ते असतील, आरोग्य केंद्र असतील, शाळा असतील, या सुविधांपासून आदिवासी समाज आजही वंचित आहे. तुम्ही गडचिरोलीमधली न्यूज ऐकलीच असेल, शववाहिका नसल्याने मृतदेह खांद्यावर घेत मायबापाची 15 किलोमीटर पायपीट. आणि याला 75 वर्षापासूनचे सरकारी सर्व जबाबदार आहेत, सर्व पक्ष याला जबाबदार आहे. कारण आदिवासी समाजाचा नेहमी वोटर बँक म्हणूनच उपयोग करण्यात आला. कारण निवडणुका आल्या की खोटी आश्वासने द्यायची आणि त्यांची मते घ्यायची आणि 5 वर्षे त्यांच्याकडे बघायचंसुद्धा नाही. आणि आपण जे आदिवासी समाजाचे 24 आमदार विधानसभेमध्ये निवडून देतो ते कधीही आदिवासी भागातल्या समस्या विधानसभेमध्ये मांडताना दिसत नाही. यावरून असे लक्षात येते की आदिवासी समाजाकडे जवळपास 75 वर्ष झाली सर्व पक्षीय दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. सर्व राजकीय पक्षांनी आदिवासींकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. आदिवासी समाज हा जाणून बुजून शिक्षणापासून वंचित ठेवला, आरोग्य सुविधांपासून वंचित ठेवला, मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवला, जेणेकरून हा समाज मुख्य प्रवाहात आला नाही पाहिजे. यामुळे आदिवासी समाजाने एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले सुद्धा आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि 29 ऑगस्टला पेसा भरतीबाबत जी बैठक झाली तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 15 सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु कुठे हालचाली करताना दिसलेले नाही आहे सरकार. त्यामुळे या सरकारला धडा शिकवण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे, कारण रात्र वैऱ्याची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन लढण्याचं खूप गरजेचं आहे. आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी PESA Bharti असेल, 12,500 पदभरती असेल, याबाबत योग्य निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आदिवासी या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.